देवावर विश्वास ठेवूनही जर सगळं कोसळत असेल तर दोष देवाचा असतो की आपल्या अपेक्षांचा? एक गुजरातमधील व्यापारी, खूप मोठं नाव, व्यवसाय इतका चांगला चालायचा की त्याचे कॉन्टॅक्ट्स थेट मुंबईपर्यंत होते. पण एक अट होती, ते नेहमी सांगायचे, माझं नाव कुठेही सांगू नका. म्हणूनच आज त्यांचा अनुभव सांगताना नाव गुप्तच ठेवतोय. त्यांचं मुंबईला येणं जाणं खूप असायचं. डील्स, मीटिंग्स, ऑर्डर्स, सगळं काही परफेक्ट चालू होतं. पण आयुष्य जेव्हा परीक्षा घ्यायला लागतं ना, तेव्हा कारण सांगत नाही. काही काळानंतर लहान लहान लॉस सुरू झाले. पहिल्यांदा वाटलं व्यवसायात होतंच, पण तो लॉस थांबला नाही. ऑर्डर्स कॅन्सल होऊ लागल्या, पैसे अडकले, विश्वासू लोक मागे हटले आणि हळूहळू त्यांचा देवावरचा विश्वासही ढासळू लागला. एक दिवस कुणीतरी त्यांना म्हणालं, स्वामी, स्वामी समर्थ. ते म्हणाले, स्वामी कोण? मित्र म्हणाला, स्वामी चमत्कार करतात, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. त्यांनी हे नाव आधीही ऐकलं होतं, पण कधी लक्ष दिलं नव्हतं. जेव्हा ते गुजरातला परत आले तेव्हा कळलं, बिझनेसमध्ये मोठा लॉस झालेला आहे. त्यानंतर एकामागोमाग एक समस्या, घरात तणाव, डोक्यात विचार, रात्री झोप नाही, मनात प्रश्नच प्रश्न. एका दिवशी अचानक त्यांच्या मनात स्वामींची आठवण आली. फोटो पाहिलेला नव्हता, मंत्र माहीत नव्हता, काहीच माहीत नव्हतं. फक्त एवढंच म्हणाले, स्वामी, जर तुम्ही असाल तर मला वाचवा. पण दुसऱ्या दिवशीही काही बदल नाही, तिसऱ्या दिवशीही नाही, आठवड्यानंतरही नाही. आणि ते पूर्णपणे कोसळले. ते म्हणाले, हे सगळं खोटं आहे, कुठलेही देव मदत करत नाहीत, स्वामीही नाही. दिवशी त्यांनी नक्की केलं, आता कोणावरही विश्वास ठेवायचा नाही, ना देव ना श्रद्धा, फक्त मी आणि माझं नशीब. पण मित्रांनो, स्वामी समर्थ जेव्हा शांत असतात तेव्हा काम करत नसतात असं नसतं. कारण याच माणसाच्या आयुष्यात दुसऱ्याच दिवशी असं काही घडलं जे त्याने स्वप्नातही विचारलं नव्हतं. स्वामींची परीक्षा कधी सुरू होते आणि कृपा कधी होते हे कळतच नाही. हा अनुभव पुढच्या भागात सांगणार आहे. तोपर्यंत कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ शेअर करा त्या व्यक्तीपर्यंत ज्याचा विश्वास आज डगमगतोय. श्री स्वामी समर्थ.